लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री विधानसभेच्या नवनियुक्त आमदार अनुराधा चव्हाण यांचा भव्य सत्कार सोहळा. देवगिरी सहकारी साखर कारखाना सुरू करणारच, अनुराधा चव्हाण. फुलंब्री तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित आमदार यांचा तालुक्याच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री विधानसभेत प्रथम महिला आमदार होण्याचा मान अनुराधा चव्हाण यांना मिळाला. या निमित्ताने भारतीय जनता पार्टी फुलंब्री तालुका आणि शहराच्या वतीनं भरघोस मताने निवडून आलेले तसेच आमदारपदाची शपथ घेऊन प्रथमच मतदारसंघात आलेल्या महिला आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांचे दिनांक तेरा डिसेंबर शुक्रवारी रोजी सकाळी दहा वाजता फुलंब्री येथील हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना आमदार अनुराधा चव्हाण यांनी निवडणूकपूर्वी दिलेले शब्द म्हणजे देवगिरी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचे पुन्हा बोलून दाखवले. तसेच भरघोस मते देऊन मोठ्या लीडने निवडून आले तर फक्त लाडक्या बहिणींमुळे, असंही चव्हाण यांनी सांगितलं. तर यावेळी देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष व जनक माजी आरोग्यमंत्री नामदेव गाडेकर यांनी कारखाना सुरू करण्यासाठी योग्य मार्गदर्शन करून असं सांगितलं. सर्व भाजपा व मित्र पक्षातर्फे भव्य पुष्पहाराने आमदार यांचे स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार सोहळा कार्यक्रमात भाजपचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब तांदळे, शिवाजी महाराज पाथरीकर, विजय अवताडे, जितेंद्र जयस्वाल, सर्जेराव मेटे, सविता फुके, ऐश्वर्या गाडेकर, सोनाली सोनवणे, सविता नवले, सुशीला फुके, कौशल्य जंगले, तारू अप्पा मेटे, नरेंद्र देशमुख, बाळासाहेब सोटम, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इलिया शहा व अनेक भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे किसान सेना तालुका अध्यक्ष उत्तम ढोके यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याचे विनीत भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सांडू अण्णा जाधव व शहराध्यक्ष योगेश मिसाळ हे होते.
ताकदीनं तुम्हाला भविष्यामध्ये ती घ्यावं लागेल. यांच्या सर्वांची कामं तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी ती असणार आहे, कारण नानांची बरोबरी हे अगोदरही आपण बोलत होतो की नानांची बरोबरी कोणी करू शकत नाही, परंतु आपण सर्व जर एकत्रितपणे काम केलं तर नानांच्या पायावर पाय ठेवून आपण चालू शकतो, एवढं मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी सिद्ध करू शकतो आणि ते आपल्याला सर्वांना या ठिकाणी करायचं आहे. म्हणून भविष्यातली तुमची भूमिका ताई महत्वाची असणार आहे की आपण आमदार म्हणूनही काम करायचं आहे आणि या सर्व साथीदारांना तुम्हाला सोबत त्या ठिकाणी घ्यायचं आहे.
मी अगोदर एक स्पर्धाही लागली होती, अण्णा तुम्ही ती जिंकले, पार्टी द्यावं लागणार आहे, देऊन टाकू, काही अडचण नाहीये. स्पर्धा अशी होती की तीन मंडळ आपल्या या विधानसभेत होते, फुलंब्री, संभाजीनगर ग्रामीण आणि शहर.
हा मतदारसंघ बघितला तर आदरणीय नानांनी नितांत प्रेम आपल्या या मतदारसंघावर केलं, आपल्या या कार्यकर्त्यांवर केलं, सगळ्यांना आदरणीय नानांनी जपलं आणि त्यामुळे एक फार मोठी जबाबदारी की त्या पद्धतीचं काम करण्याची, त्या पद्धतीने हा मतदारसंघ सांभाळण्याची एक मोठी जबाबदारी आपल्या सर्वच नेत्यांच्या माध्यमातून आज आदरणीय नाना असतील, आदरणीय दादा असतील, व्यासपीठावरील माझे सर्व मार्गदर्शक बंधू असतील, सगळ्यांनी ही फार एक मोठी जबाबदारी आज माझ्यावर टाकलेली आहे. आणि त्यातल्या त्यात एवढी मोठी लीड, एवढे जडजड हात, हे फार मोठं वजन आज आपण सर्वच कार्यकर्त्यांनी एक माझ्यावर विश्वास टाकला आणि हे एक ओझं आपण सगळ्यांनी दिलं आणि ही पेलण्याची ताकद सुद्धा आपल्या सगळ्यांनी द्यायची आहे. आणि नाना जरी आपल्या इथे नाहीत पण घार फिरे आकाशी आणि तिचं चित्त पिल्लापाशी, त्यामुळे आपण घाबरून जाण्याची गरज नाही. नानांचं अजूनही लक्ष आपल्या सगळ्यांच्याकडे आहे. नाना दररोज दोन चार कार्यकर्त्यांशी संपर्क करून आपल्या या मतदारसंघाचा, आपल्या कामकाजाचा आढावा घेत असतात.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.